I B seven news, आवाज नव्या युगाची.
न्यायाच्या आक्रोश मोर्चात प्रचंड जनसमुदाय मोताळ्यात दिसला. शिवफुले शाहू आंबेडकर विचारधारेचे अनुयायांनी चोवीस डिसेंबर चोवीस मंगळवारला प्रचंड जन आक्रोश मोर्चात परभणीतील हिंसाचारामध्ये सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना शिक्षेच्या संदर्भात गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा निषेध करत विविध न्यायाच्या मागण्यासाठी प्रचंड जन आक्रोश मोर्चात जनसमुदाय दिसला. विशेष मोर्चाला संबोधित करताना पक्ष, पार्टी, संघटन आणि प्रोटोकॉल बाजूला ठेवून प्रास्ताविक लक्ष्मणराव गवई यांनी केले. D T Ingale, Sahebrao Dongre, advocate Ganesh Rajput, Bhai Nilkanth Wankhede, advocate Satishchandra Rothe, doctor Anis, Arunbhau Dongre, advocate Jayashreetai Shelke आणि मिलिंद जयस्वाल यांनी परभणीतील घटनेचा, संसदेत अमित शहाचा, बीडमधील घटनेचा आणि मोताळा तालुक्यातील धामणगाव देशमुख येथील घटनेचा निषेध नोंदवून भाषणे केली. संचालन अनिल खराटे यांनी केले. निवेदन मोताळा तहसीलदार यांचे मार्फत राष्ट्रपती महोदयांना देण्यात आले. निवेदनातील मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. मोर्चात सहभागी एका वयोवृद्ध महिलेचा तीव्र आक्रोश सुद्धा पाहावयास मिळाला. कैलास खराटे सह Anil Kharate, I B seven news, Buldhana जिल्हा प्रतिनिधी.
चोर है, चोर है, चोर है, चोर है.
न्यायासाठी आलो. आमच्या मागण्या पुऱ्या करो, त्या टेबल खाली करो, नाही आमचा का मारला येईल? खाऊन मारला.
का न्यायासाठी आलं की कशासाठी आला?
न्यायासाठी, न्यायासाठी, हक्कासाठी, हक्कासाठी, न्यायासाठी. मागे राहणार नाही. रुपाबाई नेरती पाटे, राणा सोलापूर खुर्द याचा मुर्दा झालाच पाहिजे. अमित शहाचा मुर्दा झालाच पाहिजे.
शिकणाऱ्या, तृतीय वर्षाला शिकणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये असताना अ, हत्या झाली आणि त्याचबरोबर बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांचीही निर्घृणपणे हत्या करण्यात आली, ज्याचा मास्टरमाइंड अजूनही बेपत्ता आहे. या सगळ्या गोष्टींचा छडा कुठेतरी लागला पाहिजे. त्याचबरोबर परभणीमध्ये जी काही हत्या झाली आहे सोमनाथ सूर्यवंशी याची, त्यांचे मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड हा पकडला गेला पाहिजे, त्याला शिक्षा झाली पाहिजे. या मागणीसाठी आज या ठिकाणी शिवफुले शाहू आंबेडकरी अनुयायांच्या माध्यमातून मोताळा येथे तहसील कार्यालयावर खूप मोठ्या प्रमाणात मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या त्याचबरोबर अमित शहा यांनी ज्या पद्धतीने संसदेमध्ये वक्तव्य केले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणारं हे वक्तव्य आहे आणि त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणण्याची फॅशन झालेली आहे, अशा पद्धतीने अमित शहा बोलतात. परंतु आज आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सांगू इच्छिते या देशाच्या गृहमंत्र्यांना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फॅशन नाही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पॅशन आहेत. या देशातल्या जनतेचे ते प्रेरणास्थान आहेत आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर अशा प्रकारची भारतीय जनता पक्षाची भूमिका असेल तर ती त्यांनी जाहीर केली पाहिजे, नाहीतर अमित शहांचा राजीनामा घेतला पाहिजे. एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे म्हणतात की महाराष्ट्र आता थांबणार नाही, परंतु महाराष्ट्र आता थांबणार नाही असं म्हणत असताना मला असं वाटतं की या महाराष्ट्रातली जनता आता मुख्यमंत्र्यांना सवाल विचारते की या महाराष्ट्रातली ही हत्याकांड कधी थांबते.
न्याय जर नाही मिळाला तर आपण यापुढे काय करणार?
या सगळ्या अनुयायांनी सगळ्यांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे की या घटनांमधील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. जर न्याय मिळत नसेल तर तो न्याय हिसकावून घेण्याची सगळ्यांची तयारी आहे. निश्चितपणे आणखी आंदोलन हे तीव्र केलं जाईल. आज जनतेच्या भावना अतिशय तीव्र आहेत, त्यामुळे आपल्या माध्यमातून विनंती करेल की या भावनांशी खेळू नका आणि बीड आणि परभणी या दोन्ही हत्येमागील आरोपी शोधून त्यांना कठोरात कठोर शिक्षा.
परभणीमध्ये परभणीमध्ये राहुल गांधी गेले, उद्धव ठाकरे जाणार?
परभणीमध्ये राहुल गांधी गेले, त्याचबरोबर सुषमाताई अंधारेही परभणीमध्ये जाऊन आल्यात, उद्धवजी ठाकरे सुद्धा जातील. नेते गेले म्हणजे निश्चितच त्यांच्या संवेदना त्या ठिकाणी जिवंत आहेत आणि केवळ महाविकास आघाडीचे नेतेच नाही तर सगळेच नेते ज्यांना संवेदना आहेत ते त्या ठिकाणी जात आहेत. त्यामुळे कोण गेलं कोण नाही गेलं याच्यावर आपण त्या ठिकाणी या सगळ्यावर हा मुद्दा मला असं वाटतं की आपण फिरवू नका. मुळात प्रश्न हा आहे की परभणी आणि बीडचे हत्ये हत्येतले आरोपी हे पकडले गेले पाहिजेत आणि त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की यामध्ये चौकशी केल्या जाईल शांतता.
मी आधी सांगितलं की मुख्यमंत्री म्हणतात चौकशी केली जाईल, पण एकीकडे मुख्यमंत्र्यांनीच आणि बीजेपीने या महाराष्ट्र सरकारने ब्रीदवाक्य ठरवलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, परंतु मागच्या काही दिवसांमध्ये ज्या काही घटना घडल्यात किं किंबहुना वर्षभरामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये हत्येच्या आणि गुन्ह्यांच्या, त्या सगळ्या पाहिल्यानंतर जनतेला प्रश्न पडला की या घटना कधी थांबणार. मुळात या महाराष्ट्रामध्ये घडणारे गुन्हे जर थांबले तर मला असं वाटतं की महाराष्ट्राला महाराष्ट्राचा हा वेग जो आहे तो निश्चितच वाढेल. केवळ महाराष्ट्र थांबणार नाही असं म्हणून चालणार नाही, तर महाराष्ट्रातले हे गुन्हे थांबले पाहिजे.
बांधवांचा, आंबेडकर विचारांच्या लोकांचा, संविधानप्रेमी लोकांचा जो मोर्चा आलेला आहे, या परभणीच्या प्रकरणामध्ये पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केलेल्या आमच्या सूर्यवंशीच्या मारेकरी जे पोलीस आहेत त्यांच्यावर तीनशे दोन कलम दाखल झाली पाहिजे. तसेच संसदेमध्ये जे गृहमंत्री आहेत त्यांनी बाबासाहेबांचा अवमान केल्या केल्याप्रकरणी त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे आणि सर्वांच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त केलेला आहे. आणि सर्व ब समाज बांधव यासाठी येणाऱ्या पुढील काळात हे आंदोलन था आपला जर न्याय मिळाला नाही तर हे आंदोलन तीव्र करण्यात येईल.
I B seven news, आवाज नव्या युगाची.